हो इकडे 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 इकडे. ए चालेल, तू काय केलं मारू काय?
अरे बाबा तर माहिती आहे.
आता आम्ही चाललोय फणस आणायला. फणसाची भाजी बनवायची आहे उद्या लागे रे.
काय
फणसाची भाजी कधी करायची?
फणसाची भाजी उद्या.
उद्या. आंबे बघा किती लागलेत ते, हे बघा. ए शैला झाला कधी केलं?
आमचा मग या तीन
मग आता चार म्हणजे रोज पाच सहा पेट्या काढचल.
तीन चार वर्ष झाली मी.
काय बोलतो, चांगला लागलाय, मस्त लागलाय. सिंगल सिंगल आहे ना.
हे जातो पण
तुला उठवा आलेली बाबा, ह्याला उठवायला आलेली आहे आता आम्ही. हा झोपला आहे बघा मसाला, त्यात पण झोपवतो तिकडे. फणस अक्षय काय बोलली, घेऊन यायचं ना तो पाठतो
तो बघ, तो पाठचा माणूस बघ. अरे दोन फणस नेणार आहे, पण त्याच पाणी मध्ये
पडतोय.
हल्ला भर करशील टिकटॉक.
थांब.
अरे चेक पडतोय, सावकाश सावकाश.
बघ आता आता बघ शूटिंग करीत जाणार आता.
शूटिंग करत जाणार आहे त्याप्रमाणे. तो दोघं जण गेलं पुढे.
डायरेक्ट आली शूटिंग पांढरा पांढरा.
चला चला येऊ काय संध्याकाळी यावा आणि गाण्याला भेटवा. गाण्या सोय करणार आहे.
काहीतरी घेऊया का?
अरे याल काय, ये याल काय लवकर. ए थांबे बाय. तो गाण्या घाबरला. गाण्या म्हणतो भीती वाटते रात्रीची, त्याला रात्र वाटते आहे. तर मित्रांनो आता लग्नाला आम्ही उद्याच्या लग्नाच्या भाजीसाठी आम्ही फणस घेऊन जातोय. आणि आमचे दोन फंटर मागं थांबले आहेत आणि दोघं जण पुढे बसला आहेत. हे बघा बसायला. अरे काय फणस खायला सुरुवात केलीस की काय? ए चल चल, हा लवकर ये.
हे नीट करायचं आहे. नाही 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 झालं.
जोशना तुझ्या कार्याला झाली सुरुवात ग, जोशना तुझ्या ताऱ्याला झाली सुरुवात ग. दुसरा विडा पाठवावे नवलाई देवीला, दुसरा विडा पाठवावे नवलाई देवीला, आमंत्रण द्यावे यावे नवलाई देवीने, आमंत्रण द्यावे.
ए आहे नाही ना, नाही येणार. ए तेवढीच आहे बाहेर, तेवढीच आहे. जरासा जा, जरासा घे, जरासा. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता माझ्या बहिणीच्या साखरपुड्याचे आपण पेढे भरतो आणि इकडे हे मोठे बा काका आणि इकडे यजमानी आहे आणि आमचे पाहुणे सुद्धा आलेले आहेत.
हा V L O G blog
हे संदीप माई, इकडे
हा V L O G blog.
काय नाव आहे हा, तनुष्का, तन्वी आणि आपली अनुष्का, पूर्वी, स्वरा आणि इकडे शुभू,
ही बा हे हा ही शुभू, ही ही शुभू.
आणि शुभू आणि आमचे मुंबईकर संदीप माई. आणि हा भाऊ आहे आपला, भाऊ आहे, भाऊ आहे. ह्या याला लाईक करा, शेअर करा आणि याला कमेंट करा आणि याचं सबस्क्राईब बटन दाबा याला.
हा.
या सगळ्या वाडीतल्या बायका आल्या आहेत आणि तांदूळ निवडायचा कार्यक्रम सुरू आहे. आणि <laughs> आणि स्वतःच पेढे भरतोय बघा.
ए लग्नाला येतील ना वराडी.
पेढे भर लवकर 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 लवकर.
ब्लॉग बनवतोय.
कार्यक्रम सुरू आहे. हे बघ गाईस, इकडं आता तांदूळ निवडायचा कार्यक्रम सुरू आहे ना. हे आता असं आज दोन मिनिटं मोबाईल द्या, काही करावी दिसतो नको.
तो काय बोलतोय?
नमस्कार मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा.